अनेक घरांमध्ये पालक मुलांना एकही काम करू देत नाही, मात्र अशाने मुलं आयुष्यभर इतरांवर अवलंबून राहू शकतात. खरं तर मुलांना घरातील कामे शिकवणं ही पालकांची जबाबदारी असते. जेव्हा पालक मुलांना काही कामे करण्यास सांगतात तेव्हा ते त्यांच्या जबाबदाऱ्या उत्तम प्रकारे पार पाडू शकतात. तेव्हा त्यांच्या वागण्यातही बदल जाणवतो, सोबत त्यांच्यातला आत्मविश्वासही वाढू लागतो. यासाठी पालकांनी कोणत्या वयात मुलांवर कोणत्या जबाबदाऱ्या देता येतील हे जाणून घेणं आवश्यक असतं. खरं तर जेव्हा मुले घरातील छोटी मोठी कामे करतात तेव्हा त्या कामातून त्यांना समाधान मिळतं. हे समाधान त्यांना आनंदी राहण्यास मदत करतं. तर जाणून घेऊयात वयानुसार मुलांना कोणती कामं द्यायला हवीत. 2 ते 3 वर्ष वयोगट. तुम्ही 2 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांना खेळणी गोळा करणं, पेट्सना खायला देणं, त्यांचे स्वतःचे कपडे रॅकमध्ये ठेवणं अशी लहान कामे देऊ शकता. अशाने मुलांना लहान वयातच शिस्त लागेल. 4 ते 5 वर्ष वयोगट. 4 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना त्यांचं अंथरूण घालणं, ते उचलणं, टेबल स्वच्छ करणं, घरातील वस्तू योग्य जागी ठेवणं, जसे की भांड्यात फळे ठेवणं, फळांचा बास्केट जागेवर ठेवणं अशी कामे शिकवायला हवीत. 6 ते 7 वर्ष वयोगट. 6 ते 7 वर्ष वयोगटातील मुलांसाठी वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकणं, फरशी पुसणं, जेवणाचं टेबल स्वच्छ करणं, स्वतःची खोली स्वच्छ ठेवणं, सोफा, कुशन आदी गोष्टी साफ करणं अशा गोष्टी मुलांना हाताला घेऊन पालक करू शकतात. शिस्त लागण्यासाठी मुलांना योग्य वयातच घरातील जबाबदाऱ्या देणं आवश्यक असतं. 8 ते 9 वर्ष वयोगट. जर तुमचं मूल 8 ते 9 वर्षाचं असेल तर तुम्ही त्याला भांडी सिंकमध्ये ठेवण्यास शिकवू शकता. अंडी उकडताना त्याला मदतीला घेणं, ब्रेडवर जाम लावणं आदी गोष्टी तुम्ही मुलांकडून करून घ्यायला हव्यात. या व्यतिरिक्त जेवणानंतर टेबल साफ करणं, स्वतःचा स्कूल युनिफॉर्म नीट घडी घालून जागेवर ठेवणं, फरशी पुसणं आदी कामे मुलांना द्यायला हवीत. 10 वर्ष वयोगट. मुलाचं वय 10 किंवा त्याहून अधिक असेल तर स्वयंपाकघर सजवणं, भांडी योग्य जागी ठेवणं, बाथरूम स्वच्छ करणं, गाडी धुणं, स्वयंपाक करताना पालकांनी मुलांना मदतीला घ्यायला हवं. याशिवाय कपडे इस्त्री करणं, लहान भावंडांची काळजी घेणं, बेडशीट बदलणं आदी छोटी मोठी कामांची जबाबदारी मुलांना तुम्हाला देता येऊ शकते. पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जर तुम्ही मुलांवर ओरडून किंवा मारून त्यांना कामाला लावलं तर अशाने मुलांना शिस्त लागण्याऐवजी मुले अधिकच बिघडू शकतात. या उलट तुम्ही मुलांवर दबाव न आणता किंवा न फटकारता त्यांना योग्य वयात ही कामे करण्यास प्रवृत्त केलं तर त्यांचं व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत होईल, ज्याने ते एक उत्तम नागरिक तर बनू शकतीलच, शिवाय स्वावलंबी देखील बनतील. तर मग तुम्ही तुमच्या मुलांना कशा प्रकारे घरात शिस्त लावता आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.